एका छोट्याशा गावामध्ये एक रिक्षावाला राहत होता. त्याचं नाव होतं सदाशिव आणि त्याच्या बायकोचं नाव होतं रूपवती. सदाशिव खूपच प्रेमळ मनाचा माणूस होता. तो रोज रिक्षा घेऊन जात असे आणि लोकांना त्यांच्या घरी पोहोचवत असे. त्याचा व्यवहार लहान मुलांपासून ते मोठ्या वृद्ध व्यक्ती सगळ्यांबरोबरच चांगला होता. आपल्या प्रेमळ स्वभावामुळे लोक त्याला ओळखत होते. जर रात्री अपरात्री कोणाला कामानिमित्त बाहेर जायचे असेल तर तो उठत होता. त्याला नाही म्हणायची सवय नव्हती. महिला रात्रीच्या वेळी ही त्याच्या रिक्षामध्ये संकोच न करता बसत होत्या. तो खूपच चांगला व्यक्ती होता. गावातले लोक त्याच्यावर खूपच विश्वास ठेवत होते. त्याला तीन मुली होत्या, राधिका, कलावती आणि शांतिप्रिया. त्या सगळ्या शाळेत शिकत होत्या. मोठी मुलगी राधिका, तिचं शिक्षण बारावीपर्यंत झालं होतं. दुसऱ्या दोन मुली शिक्षण घेत होत्या. दोन वेळचं पोट भरेल एवढं त्याला देवाने दिलं होतं. सदाशिवने आपल्या मोठ्या मुलीचं लग्न शेजारील गावातल्या एका चांगल्या कुटुंबात ठरवलं होतं. तिच्या सासरच्या लोकांनी लग्नाची तारीख ठरवली होती. सदाशिवने रिक्षा चालवून रात्रंदिवस कष्ट करून आपल्या मुलीच्या लग्नासाठी पैसे गोळा केले होते. त्याने आपल्या मुलीला दागिने, कपडे आणि लग्नाचे सगळे सामान खरेदी केले होते. तो आपल्या मुलीच्या लग्नाची वाट पाहत होता. सदाशिव एकदा देवाच्या मंदिरात पूजा करण्यासाठी गेला. पूजा केल्यानंतर तो देवाला म्हणाला, देवा, माझ्या मुलीचं लग्न जवळ आलं आहे. मुलीच्या लग्नाचं सामान खरेदी करताना मला कसलीच कमतरता भासली नाही. तुमच्या कृपेने सगळं व्यवस्थित चालू आहे. सगळं सामान खरेदी केलं आहे. खाण्यापिण्याचं सामानही आलं आहे. आता लग्नाला फक्त दोनच दिवस राहिले आहे. सदाशिव घरी आल्यानंतर आपल्या मुलीजवळ गेला आणि म्हणाला, बाळा, माझ्याजवळ तुला देण्यासाठी जास्त काही नाही. मी तुझ्यासाठी थोडे दागिने बनवले आहेत. अजून तुझ्या दोन बहिणींचं लग्न करायचं आहे. तुझं लग्न एका चांगल्या घरात ठरवलं आहे. मुलगा चांगली नोकरी करतो. तुला त्या ठिकाणी कुठल्याच गोष्टीची कमतरता वाटणार नाही. बाळा, मुलगी तर परक्याचं धन असते. तिला एक ना एक दिवस सासरी जावंच लागतं. बाळा, उदास होऊ नको. आज मी तुला एक शिकवण देत आहे. तुझ्या सासरी मोठ्यांचा मान राख. आपल्या सासू सासऱ्यांची खूप सेवा कर. मोठ्यांच्या आज्ञेचे पालन कर. आपल्या सासू सासऱ्यांनाच तुझे आईवडील समज.
मी तुला बारावीपर्यंत शिक्षण दिलं आहे. जर तुझ्या सासरच्या लोकांनी तुला नोकरी करण्याची परवानगी दिली तर कर, नाही तर करू नकोस. तुझ्या सासरी आमची मान मर्यादा राहू दे. मुलगी आपल्या सासरी तिच्या सद्गुणाने सर्वांना आपलं करते. जर तुझे सासू सासरे तुला ओरडले तर समज तुझे आईवडील तुला ओरडत आहे. तुझ्या सासरी तुझ्या माहेरची किंमत राहू दे. सदाशिव आपल्या मुलीला समजून सांगत होता. सांगता सांगता त्याच्या डोळ्यात पाणी आले. घरामध्ये लग्नाचं वातावरण होतं. सगळे नातेवाईक आले होते. दिवसा पण घरातले लोक येऊन जात होते. पण कोणाला काय माहीत होतं की देवाच्या मनात काय आहे. कदाचित नशीबच सदाशिवची परीक्षा घेत होतं. लग्नाला फक्त दोन दिवस राहिले होते आणि रिक्षा चालवणाऱ्या सदाशिवच्या घरी अचानक भयंकर आग लागली. सगळे लोक झोपले होते. रात्री त्याच्या घराला चारी बाजूने आग लागली होती. त्याच्या घरातली छोटी मुलगी शांतिप्रिया पाणी पिण्यासाठी उठली होती. तिने सगळीकडे धूर पाहिला. तिने आपल्या आई वडिलांना उठवलं. तिन्ही मुली आग आग म्हणून ओरडू लागल्या. कोणीतरी आम्हाला वाचवा. तेव्हा सदाशिवने पाठीमागच्या बाल्कनीतून एका काठीच्या सहाय्याने बाहेर येण्याचा प्रयत्न केला. घरातले सगळे लोक थोडक्यातच वाचले होते, पण घरातलं सगळं सामान आगीमध्ये जळून खाक झालं होतं. लग्नाचं सगळं सामान नष्ट झालं होतं. राधिका बेशुद्ध होऊन पडली होती. दोन्हीही बहिणींना चक्कर आली होती. राधिका थोडी शुद्धीवर आली होती. लोकांनी त्या तिघींनाही घरातून बाहेर काढलं होतं. थोडा वेळापूर्वी ज्या घरात आनंद होतं तिथलं दृश्य आता पाहवत नव्हतं. सदाशिव पण पाहत होता. त्याच्या डोळ्यातून पाणी येत होतं. बिचारा आता काय करणार? मुलीचं लग्न कसं होणार? नवरदेव तर आता त्यांच्या मुलीसोबत लग्न करणार की नाही? काही लोक वेगवेगळ्या प्रकारच्या चर्चा करू लागले. राधिका पळत तिच्या वडिलांजवळ आली आणि म्हणाली, बाबा, तुम्ही उदास होऊ नका. तुम्ही एवढे कष्ट करून माझ्या लग्नासाठी पैसे गोळा केले होते. बाबा, तुम्ही जरा सुद्धा चिंता करू नका. माझ्या नशिबात हेच लिहिलेले होते. तुम्ही निराश होऊ नका. आपल्याला या वाईट परिस्थितीला मिळून तोंड द्यायचे आहे. मी तुमचा मुलगा नाही म्हणून काय झालं? तुम्ही मुलांप्रमाणे आमचं पालन पोषण केलं आहे. तुम्ही आम्हा तिन्ही बहिणींना ते सगळं दिलं आहे जे तुम्हाला शक्य होतं.
तोपर्यंत दोन्ही बहिणी कलावती आणि शांतीप्रिया पण उठल्या होत्या. त्या पण आपल्या वडिलांजवळ जाऊन उभ्या राहिल्या आणि म्हणाला, बाबा, आम्ही तिघी तुमच्या मुली नाही तर मुलगा हो. आजपासून आम्ही पण तुमच्याबरोबर कमवणार. तेव्हा राधिका म्हणाली, बाबा, ज्या मुलांबरोबर तुम्ही माझं लग्न ठरवलं आहे तो जर खरोखरच माझ्यावर प्रेम करत असेल तर लग्नासाठी नाही म्हणणार नाही आणि मी पण आनंदाने त्याच्याबरोबर लग्न करेल. तुम्ही चिंता करू नका. त्या तिघींनी मिळून आपल्या वडिलांना उठवलं. गावातले सगळे लोक गोळा झाले होते. सगळे एकमेकांना म्हणत होते, मुलीच्या सासरच्या लोकांना आता काय सांगाय सांगायचे. जो पण येत होता त्याची सांत्वना करून निघून जात होता. सदाशिवच्या घराजवळ लोकांची गर्दी झाली होती. सदाशिव म्हणाला, कदाचित देवाची हीच इच्छा असेल. त्याची पत्नी रूपवती म्हणाली, तुम्ही तर देवाचं नाव घेत होता, हेच दिलं का तुमच्या देवाने? तुमच्या देवाला तुमच्या बरोबर काय केले? इथून पुढे या घरात तुमच्या देवाचं नाव कधीही घेऊ नका. तेव्हा सदाशिव म्हणाला, भाग्यवान हा तर नियतीचा खेळ आहे. देवाला का दोष देतेस? मुलींनी आपल्या आईला सांभाळलं. कोणीतरी प्रेसमध्ये बातमी दिली. दुसऱ्या दिवशी वर्तमानपत्रात बातमी आली की सदाशिवचं घर आगीमध्ये जळून खाक झालं. दुसऱ्या दिवशी जेव्हा लोकांनी पाहिलं, रिक्षा चालवणाऱ्या सदाशिवचं घर आगीमध्ये जळून क्षणातच नष्ट झालं. त्याच्या मुलींच्या लग्नालाही काहीच दिवस राहिले होते. बिचारा आपल्या मुलीचे लग्न कसे करणार? ज्याने कोणी पण ही बातमी ऐकली तो न येता राहिला नाही. जेवढे पण लोक त्याला ओळखत होते ते सगळे येऊन त्याला मदत करत होते. त्याचं घर लोकांनी आणलेल्या वस्तूंनी भरलं होतं. कोणी दागिने घेऊन आलं तर कोणी कपडे, तर कोणी राशन, तर कोण पैसे देऊन जात होतं. ज्या पण लोकांनी ऐकलं ते सदाशिवची सहाय्यता करत होते. तो एवढा चांगला मनाचा माणूस होता. त्यांच्या मुलीच्या लग्नाला कोण ना कोण कोण का नाही येणार? संध्याकाळपर्यंत त्याच्या घरी कितीतरी पैसे जमा झाले होते. जेव्हा तिन्ही मुलींनी आपल्या वडिलांना सगळे पैसे दिले, त्या सर्वांना आपल्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. सगळं नष्ट झालं होतं, पण त्याच्याजवळ एवढे पैसे गोळा देखील झाले होते की तो बसल्या बसल्या तिन्ही मुलींचे लग्न सहज करू शकतो.
देवाने त्याला झोळीत भरपूर दिलं होतं. त्याने आपल्या मुलीचं लग्न धूमधडाक्यात मंदिरात लावून दिलं. लोक म्हणत लोक म्हणत होते, या प्रेमळ माणसाची मदत देव का नाही करणार? आज देवाच्या चमत्कारावर सगळ्यांचा विश्वास बसला होता. देव जे पण करतो ते चांगल्यासाठी करतो. सदाशिवची बायको म्हणाली, मला माफ करा, रागामध्ये मी देवासाठी किती अपशब्द बोलली. तिन्ही मुली हसत आपल्या आईला पाहत होत्या. थोड्या वेळापूर्वी ज्या ठिकाणी सगळे नाराज होते तेथे आता आनंदी आनंद होता. देवाची माया प्रबळ आहे. तो माणसाची कठीण परीक्षा घेण्यात कोणतीही कसर सोडत नाही. सदाशिव आणि त्याच्या मुलींनी कठीण परिस्थितीत एकच मिळून एकत्र मिळून एकमेकांना आधार दिला होता. स्वतःचा विश्वास डगमगू दिला नाही. त्यांच्या मुलींनी एका मुलाप्रमाणे आपल्या वडिलांच्या विश्वासाला ठेच पोहोचून दिली नाही. देवाने एका रात्रीत झोळी भरून त्यांची मदत केली. सदाशिव म्हणाला, एवढे पैसे गोळा झाले आहेत, यामध्ये मी तुम्ही तिन्ही तुम्ही तिघी बहिणींचे लग्न करू शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. बोला श्री स्वामी समर्थ.